नमस्कार. शेतामध्ये आल्यानंतर मला बरंच काही सुचतं आणि त्यामुळेच मी आज एक सुंदर व्हिडिओ बनवत आहे. गेल्या पावणे दोन वर्षापासून मराठा समाज संघर्ष योद्धा मनोज नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आरक्षणासाठी झटतोय, झगडतोय. परंतु हे सरकार मात्र सातत्याने या मराठा समाजाची अवहेलना करत आहे. हे कशासाठी होतं आहे, का होतं आहे, हेच आपण पाहणार आहोत. गेल्या चाळीस वर्षापासून मराठा समाज आरक्षणासाठी, तेही हक्काचा हक्काचं आरक्षण मिळावं यासाठी लढतो आहे. अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. सरकार मात्र नुसतं डोळ्या पुसण्याचं काम करत आहे. तू रडल्यासारखं कर, मी मारल्यासारखं करतो, असंच असंच काहीतरी चाललेलं आहे. परंतु संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या शरीराची चाळणी झाली आहे. आरक्षणासाठी जीवन मरणाची लढाई लढणारा हा योद्धा पुन्हा एकदा उपोषणाला बसला आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आमदार सुरेश धस आले आणि तुमच्या सर्व मागण्या मान्य असं म्हणून त्यांनी उपोषण सोडवलं सुद्धा. हे सर्व आपल्याला माहीत आहे. परंतु गेल्या पावणे दोन वर्षापासून हा जो इकडचा बॉल तिकडा आणि तिकडचा बॉल असा फुटबॉल करण्याचं आरक्षणाचं काम, आरक्षणाचा फुटबॉल करण्याचं काम जे देवेंद्र फडणवीस करतायत, मागच्या सरकारमध्ये तेच खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री होते, नाममात्र मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे होते, हे आपल्याला मान्य करावं लागेल. परंतु खरे मुख्यमंत्री ज्यांच्या हातात सूत्र होतं, चाव्या होती, ते मात्र देवेंद्र फडणवीसच होते. आणि त्यामुळे त्यांना इकडचं बोट तिकडं करायला, ह्या बोटावरचं त्या बोटावर करायला अधिकार होता. परंतु आता मात्र ते स्वतः मुख्यमंत्री असल्यामुळं त्यांना ह्या बोटावरचा त्या बोटावर करता येत नाही. आणि तरीसुद्धा एवढी आश्वासनं देऊनसुद्धा मराठा समाजाविषयी त्यांच्या मनामध्ये नेमकं चाललंय काय हे आपण पाहणार आहोत. गेल्या पावणे दोन वर्षापासून आंतरवाली सराटी येथील गोळीबार असेल किंवा अनेक सर्वसामान्य आंदोलन करणं हा लोकशाहीमध्ये अधिकार आहे, लोकशाहीच्या मार्गाने. आणि अशा गोरगरिबांच्या मुलांना विनाकारण नोटिसा पाठवणं असेल किंवा तुरुंगाची भीती घालणं असेल, हे जे काही चालू आहे हे नेमकं काय आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मी एक सामान्य मनुष्य या नात्याने सांगतो की सत्तेचा ताम्रपट कुणीच घालून आलेला नाही आहे. तुम्हाला वाटत असेल दिल्लीमध्ये आमची सत्ता आहे, गल्लीमध्ये, राज्यामध्ये सर्वत्र आमच्याच मागं सत्ता आहे, परंतु एक दिवस असा येईल ही सत्तासुद्धा पूर्णपणे भुईसपाट होईल. कारण सत्तेचा ताम्रपट कुणाकडेही राहत नाही. हे त्रिकालबाधित सत्य आहे. या ठिकाणी रावणाचंच लंकेचं राज्य, श्रीलंका, सोन्याची असणारा सोन्याची लंका या ठिकाणी धुळीस मिळायला वेळ लागला नाही. तिथं तुमची काय अवकात आहे? आणि त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे मराठा समाजाला आश्वासनं देऊन मराठा समाजाची दिशाभूल करून करण्याचा जो प्रयत्न करत आहात हे निश्चितपणे एक दिवस तुमच्यासाठी अडचणीचं असेल, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आणि देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाविषयी असणाऱ्या आपल्या भावना स्पष्टपणे बोलून दाखवल्या पाहिजेत.
कारण तुम्ही मुख्यमंत्री आहात, या राज्याचे प्रमुख ने प्रमुख मुख्यमंत्री, प्रथम नागरिक आहात आणि तुम्ही अशा प्रकारे या बोटावरचं त्या बोटावर करायचं सोडून द्या आणि प्रामाणिकपणे या मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवा, अशा प्रकारचं नम्र आवाहन मी तुम्हाला या निमित्ताने करतो आणि याच ठिकाणी थांबतो. नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.